दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक होती प्रचाराईन रंगात आला होता तेव्हा अजित पवार आणि संपूर्ण राष्ट्रवादी प्राण उतून सुप्रिया सुळेंचा प्रचार करण्यात व्यस्त होते मात्र पुरंदरचे तत्कालीन आमदार विजय शिवतारे यांची भूमिका मात्र वेगळी होती सुप्रिया सुळे यांच्या मार्गात ते खोडा घालत होते आणि हेच काहीच अजित पवारांना पटलं नाही पुरंदरच्या जाहीर सभेत त्यांनी विजय शिवतारेंना आवाहन दिलं आमदार कसा होतो तेच भक्तो म्हणून गर्भीत इशाराही दिला आणि त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी आपला शब्द खरा करून दाखवला दोन टर्म आमदार राहिलेल्या विजय शिवतारेंचा पराभव झाला अजित पवार आपल्या मतदारसंघात येतात जाहीर सभेतून आव्हान देतात आणि आपला पराभव होतो म्हणजे काय हा पराभव शिवतारेंच्या जिव्हारी लागला आणि त्यांनी त्यांचं उठ आता काढण्याचं ठरवलंय नेमकं काय झालं का पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून बारामती लोकसभा मतदारसंघात सुप्रिया सुळे आणि सुमित्रा पवार यांच्यात लढत होणार हे आता जवळपास निश्चित झालंय अजित पवार आणि शरद पवार यांच्यासाठी ही लढत प्रतिष्ठेची आणि पुढील राजकीय भूमिका ठरवणारी असेल असं मानलं जात आहे त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघाला सध्या विशेष महत्व आलंय भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी हे तीनही पक्ष महायुतीत असलेल्या शिवसेनेची आपल्याला मदत होईल असं अजित पवारांना वाटलं होतं मात्र तसं होताना काही दिसत नाही पुरंदरचे माजी आमदार विजय शिवतारे यांनी सरळ सरळ अजित पवारांसमोर दंड थोपटवले आहेत दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान झालेला अपमान ते विसरले नाहीत आता बदला घेण्याची वेळ आली आहे असं म्हणत त्यांनी चक्क अजित पवारांनाच दिलंय काय म्हणाले शिवतारे तुम्हीच पहा आनंद घ्यायचा लोकसभेची निवडणूक समोर आहे की नाही सुप्रिया ताई आणि सुने चाललाय ना अरे लोकसभा देशात हा देशातला एक मतदारसंघ आहे बारामती हा काय कोणाचा सातबारा नाही सतत बारामतीतलं पन्नास वर्ष खासदार पुरंदरचा पाहिजे भोरचा पाहिजे काय म्हणून आम्ही यांना मतदान करायचं पाच पाच वेळा दहा दहा काय मिळालंय म्हणजे आणि म्हणून तुम्हाला आम्हाला विचार करून चालव याच तळावर विजय बापूंचा अपमान नाही केला अजित पवारांनी अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा तू कसा निवडून येतो तो पाहतो आता घेण्याची वेळ उद्या तुमच्या नसता इथे काय जायचं त्यावेळेस मी सांगेन सहा लाख शहाऐंशी हजार मतदान पवारांच आहे आणि पाच लाख ऐंशी हजार मतदान पवार विरोधकांचा आहे एकंदरीत महायुतीच्या एकत्र आले असले तरीही विजय शिवतारे आणि अजित पवार यांच्यातील संघर्ष काही कमी होताना दिसत नाही त्यामुळे आता संधी आल्याचं पाहून शिवतारेंनी दोन हजार एकोणीसच्या पराभवाचा बदला घेण्याचं ठरवलंय आणि तसं बोलूनही दाखवलंय त्यामुळे सुनित्रा पवारांचा पराभव करून विजय शिवतारे अजित पवारांचा बदला घेणार अशा चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहेत असो तुम्हाला काय वाटतं पवार शिवतारे वादात कोणाची सरशी होईल तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा राज्यातील महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत डॉट कॉम पाहत राहा पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट लोकमत डॉट कॉम